17व्या शतकात या भरतभूमीवरती दोन तुल्यबळ युद्धांच्या मध्ये, म्हणजेच काय तर मुत्सद्यांच्या मध्ये एक दूत पाहायला मिळालं. जणू हे दूत दोन प्रचंड ताऱ्यांची टक्करच होती. यांच्यात जिंकलं कोण आणि हारलं कोण याचा निकालही म्हणजे 17व्या शतकातच लागला आणि या निकालाने मात्र भारताचा पुढचा इतिहास कायमचाच बदलला. हे दूत होतं भारताचा शहनशाह औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांच्यातलं. या दोघांच्या मध्ये युद्धामध्ये तह, वाटाघाटी, भेटीगाठी सगळं काही झालं, पण शेवटी शिवाजी महाराजांनी हे ध्वज जिंकलंच, तेही फक्त उण्या पुऱ्या 50 वर्षाच्या आयुष्यात. खरं तर औरंगजेब हा शिवाजी महाराजांपेक्षा 12 वर्षांनी मोठा होता आणि महाराजांच्या नंतर त्याला 27 वर्षाचं आयुष्य देखील लाभलेलं होतं. पण हा पराजय तो विजयात कधीही बदलू शकला नाही, कारण त्यांनी एक मोठी चूक केलेली होती. ज्या दिवशी त्याचं मरण जवळ येऊन ठेपलं, आपल्या जाण्याची जाणीव त्याला झाली, त्या दिवशी त्याला त्या चुकीची, शिवाजी महाराजांची आठवण झाली. आपल्या मुलांसाठी औरंगजेबने एक मृत्यूपत्र तयार केलं. मग त्यात त्यांना काही सल्ले आणि सूचना दिल्या. अशा 12 आज्ञांचं, सूचनांचं एक मृत्यूपत्र इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी त्यांच्या औरंगजेबच्या चरित्रात म्हणजेच फारसीमधून इंग्रजीत भाषांतर केलेले आहे. या त्यांच्या मृत्यूपत्रात औरंगजेबने शिवाजी महाराजांबद्दल लिहून ठेवले आहे. त्याने महाराजांच्याबद्दल काय लिहून ठेवलेलं आहे हे पाहण्यासाठी औरंगजेबचं मृत्यूपत्र आपण थोडक्यात बघूयात. आपल्या आयुष्याची शेवटची 26 वर्ष औरंगजेबाने हे राज्य संपवण्यासाठी खर्ची घालवली होती. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, त्याचबरोबर रामचंद्र पंत, अमात्य शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव अशा असंख्य ज्ञात आणि अज्ञात मावळ्यांनी औरंगजेबचे हे स्वप्न मात्र कधीही साकार होऊ दिले नाही. हा उलट मात्र त्यांच्या सैन्यावर आणि छावणीवरती हल्ले करून मोगलांचे लचके मात्र तोडले आणि संपूर्ण हिंदुस्थानाचा बादशहा म्हणून घेणारा हा आलमगीराचा शेवट अतिशय हास्यास्पद असा होऊ लागला. म्हणजेच काय, 20 जानेवारी 1706 रोजी अखेर औरंगजेबने अहमदनगरमध्ये माघार घेतली होती. आता आपलं मरण जवळ येऊन ठेपले हे त्याच्या मात्र लक्षात आले होते. आता तो वारंवार आजारी पडू लागला होता, पण तरी देखील जिद्दीने दरबारात हजेरी लावू लागला.
त्याच्या आयुष्यात त्याच्याकडून झालेली सगळ्यात मोठी चूक त्याला ती सुधारायची होती. त्यासाठी तो मराठ्यांशी झगडत होता. पण अखेर हा खेळ मराठ्यांना न संपवताच संपला. म्हणजेच काय, तर 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबचा महाराष्ट्राच्या ह्याच मातीमध्ये मृत्यू झाला. मात्र मरणाच्या अगोदरची औरंगजेबाने शेवटचे काही शब्द होते, ते शब्द म्हणजे अजमा प्रसाद बख, म्हणजे मेरे बाद फसाद, अर्थात माझ्यानंतर अंदाधुंदी माजेल याची जाणीव औरंगजेबला चांगलीच झाली होती. म्हणून त्याने आपल्या मुलांसाठी लिहिलेल्या आपल्या मृत्यूपत्रात असे लिहून ठेवले होते की या अंधाधुंदी टाळायची जर असेल तर मी सुचवल्याप्रमाणे मुघल साम्राज्याचे विभाजन करा. म्हणजेच काय, तर सैन्यात लढाया होणार नाहीत आणि कतलही ठरतील. आम्ही दुधील खान बहादूर यांनी लिहिलेल्या अहकामी आलमगीर या ग्रंथात औरंगजेबचे हे मृत्यूपत्र देण्यात आलेले आहे. या मृत्यूपत्रात ओरिजिनल प्रत बिकानेर म्युझियममध्ये आजही उपलब्ध आहेत. औरंगजेबच्या या मनाची या काळातली अवस्था समजून घेण्यासाठी, त्याचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचे मत समजून घेण्यासाठी त्याचे हे मृत्यूपत्र समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. औरंगजेब म्हणतो, पापामध्ये बुडून गेलेला माझ्या वतीने पापाची निष्कृती म्हणून हसनच्या कबरीवर माझ्या वतीने चादर आच्छादन टाका आणि हे काम माझा मुलगा म्हणजेच आजम शहा याच्या हातून व्हावे. औरंगजेब म्हणतो की मी ज्या टोप्या शिवल्या त्याचे 4 रुपये 2 आणे आले आहेत, ते माझ्या कफनावरती खर्च करावेत आणि कोड्यांच्या हस्तलिखित प्रती विकून आलेले 305 रुपये माझ्या मरणानंतर फकीरांमध्ये वाटून टाका. यानंतर उरलेल्या जर काही वस्तू असतील तर त्या राजपुत्र आजम किंवा त्यांचे प्रतिनिधीकडून घेण्यात याव्यात. पुढे औरंगजेब म्हणतो की सन्मार्ग सोडून भटकणाऱ्या प्राण्याला बोडक्या डोक्याने पुरण्यात यावे, कारण अत्यंत पापी माणसाला बोडक्या डोक्याने अल्लासमोर नेल्यास परमेश्वर त्याला क्षमा करतो. एक प्रकारे औरंगजेब आपल्या पापाची कबुली आपल्या मृत्यूपत्रात देतोय. त्यानंतर औरंगजेब सांगतो की शवपेटीतील माझ्या कफनावर गादी म्हणून न्याद असणाऱ्या झाडावरला पांढरा कपडा टाकावा, त्यावरती छत्र धरू नये आणि प्रेत यात्रा वाजत गाजतही काढू नये. माझ्यानंतर येणाऱ्या माझ्या वारसाने दक्षिणेतील सेवकांना सहृदय वागवावे, त्यांना उदार अंतकरणाने क्षमा करण्यात यावी. मस्तुदी या नात्याने पर्शियन लोकांची योग्यता अतिशय थोर आहे. ते अतिशय लढाऊ लोक आहेत. त्यांची मनधरणी करून त्याचबरोबर काम करणे ही भागच आहे.
त्याचबरोबर तुरानी लोक हे प्रारंभापासून सैनिक राहिलेले आहेत. लढाईत ते वाकबगार आहेत. हिंदुस्थान लोकांच्या प्रमाणे तुरानी लोक हे मूर्ख नाहीत. त्यामुळे तुरानी लोकांना शक्य तेवढ्या सवलती देण्यात याव्यात. बाराजे सय्यद लोक कोरनात सांगितल्याप्रमाणे आशीर्वाद देण्यास योग्य आहेत, पण तुम्ही त्यांना सत्तेत भागीदार करून घेतले असते तर राजपद हस्तगत केल्याशिवाय ते मात्र राहणार नाहीत. त्यांच्यापासून तुम्ही सावध राहावे. औरंगजेब म्हणतो की राजाने सतत फिरत राहिले पाहिजे, त्याचे कोणत्याही एका ठिकाणी स्थिर राहू नये, कारण त्यामुळे त्याला आराम मात्र मिळेल, परंतु त्याच्यावरती हजारो संकटे येऊन कोसळतील. तो पुढे हेही म्हणतो, तुमच्या मुलावर एकटीची ती विश्वास ठेवूच नका. आपल्या जीवनात त्यांना जास्त जवळीक करून देऊ नका, कारण शहाजहानने दारा शिकोहला इतकी जवळीक करून दिली नसती तर पुढच्या अनर्थ काळ इतिहास त्याच्याकरता घडलाच नसता. या 11 आज्ञा नंतर औरंगजेब आपल्या मुलांना 12वी आणि एक महत्वाची अशी आज्ञा देतोय आणि आपल्या चुकीची कबुली देखील देतोय. तो म्हणतोय की राज्यातील सर्व माहिती खडानं कळणे हा राजाचा प्रमुख आधार समजला जातो. एक क्षणभर जरी बेसावधपणा असला तरी वर्षानुवर्ष केलेले कार्य वाया जाण्याचा प्रसंग येतो. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या नजरकैदेतून पळाला आणि परिणामी काय, माझ्या जीवनाच्या अखेरपर्यंत मला मराठ्यांशी जीवन मरणाचा संघर्ष करावा लागतोय. तो कसा हे आपण जाणताच. या काळात औरंगजेब नेहमी एक शेर म्हणायचा, बयेक लेहजा बयेक सहाद बयेक दम दिगरभूमी शवत अहवाले आलम. म्हणजे काय, तर एका क्षणात, एका दमात, एका निमिषमात्रात जगाची उलटापालट होऊ शकते. औरंगजेब म्हणतो की तुम्हाला 12 सूचना दिलेल्या आहेत आणि 12 हा शुभ आकडा समजला जातो. तुम्ही जर यापासून धडा घ्याल तर तुमच्या शहाणपणाचे कौतुकच. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष कराल तर तुमचे हे दुर्दैव. शिवाजी महाराजांची आग्र्याच्या कैदेतून सुटका झाली 1666 साली आणि ही गोष्ट औरंगजेबाला 1707 साली आपल्या मृत्यूशय्येवर असताना आठवते. त्याचे कारण म्हणजे 40 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी त्याच्या हातावर तुरी दिल्या. त्यानंतर मराठ्यांनी सर्व प्रकारे मोगलांना नामोहरम करून टाकले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील मराठी न डगमगता मोगलांच्या समोर उभे राहिले आणि औरंगजेबच्या हयातीत औरंगजेबाला गुजरात, माळवा, कर्नाटक या भागांमध्ये जोरदार मुसंडी मारून मोगलांच्या साम्राज्याचे लचके तोडले. औरंगजेब मरताना जे म्हणतोय आजमा फसाद बक, याचा अर्थ माझ्यानंतर फसाद होणार आहे, गोंधळ होणार आहे आणि त्याला हे माहिती आहे की या गोंधळ घालणारे, प्रसाद घालणारे हे देखील मराठीच असणार आहेत.
औरंगजेब म्हणतोय त्याचप्रमाणे खरोखर औरंगजेबच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून झालेली सुटका. कारण त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि मराठ्यांनी जे करून दाखवलं, जो इतिहास घडवून दाखवला, तो इतिहास औरंगजेबाला टाळता आला असता. त्यामुळे औरंगजेब आपल्या मरणाच्या शय्येवर असताना देखील जे बोलतोय ते औरंगजेबाच्या दृष्टीने बरोबरच बोलतोय. कारण शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील, त्यांच्या कृतित्वातील, त्यांच्या कार्यातून, त्यांच्या चरित्रातून आपल्याला काय शिकायचं आहे हे तर चातुर्य आपल्याला शिकायचंच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.